नमस्कार. रियाला समजलेलं असतं की रवीला किडनॅप आपल्याच डॅडने केलं आहे, म्हणजेच विक्रांतने. त्यापासून रिया खूपच चिडलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, डॅड असं कसं करू शकतो? त्याने माझ्या रवीला किडनॅप केलंच कसं? आणि अशातच आता चिडलेली रिया थेट घरी पोहोचते आणि तिथे तिचे वडील नसतात, ते काही कामानिमित्त बाहेर गेलेले असतात. त्यावेळेला चिडलेल्या रियाला तिची मम्मा म्हणत असते, काय गं रिया, एवढी का चिडली आहेस तू? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मम्मा डॅड कुठे आहे आधी मला सांग. त्यावर आता तिची मम्मा म्हणत असते, अगं असं काय करतेस, ते आत्ताच बाहेर गेलेत, येतील थोड्या वेळात. त्यावर रिया म्हणत असते, मला सांग डॅडनी रवीला किडनॅप करण्याची चूक केलीच कशी? माझ्या रवीला किडनॅप केलंच कसं? तेव्हा रियाच्या मम्माला कळून चुकलेलं असतं विक्रांतने जे काही केलंय ते चुकीचंच केलं आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता विक्रांत थेट घरी आलेला असतो आणि तो म्हणत असतो, हाय बेबी. अशातच आता रिया वळते आणि म्हणत असते, डॅड तू माझ्या रवीला कसं काय किडनॅप केलंस, तुझी हिंमत कशी झाली? आणि तेवढ्यात आपण पाहतोय मीराही आता थेट त्यांच्या घरात पोहोचलेली असते. मीराने आता चिडलेल्या रियाला पाहिलेलं असतं आणि थेट मीरा म्हणत असते, रिया थांब, एवढी का चिडतेस तू? आणि अशातच आता रिया म्हणत असते, सॉरी मीरा, पण मी माझ्या डॅडला माफ करू शकत नाही. आणि लगेचच सणसणीत कानाखाली अशी विक्रांतच्या रियाने ठेवून दिलेली असते. हे दृश्य एकदमच वेगळं दिसत असतं आणि अशातच विक्रांत आणि विक्रांतची बायको चांगलीच हादरते. आपल्याच मुलीने आता आपलंच थोबाड फोडलं आहे हे आता विक्रांतच्या लक्षात आलेलं असतं आणि विक्रांत खूपच रागात आता रियाकडे पाहत असतो. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, डॅड ही एकच कानाखाली देऊन ठेवते, कारण तुझ्या लक्षात आलं पाहिजे माझा रवी माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतात, त्या त्या रवीसाठी तू माझ्यावर हात उचललास. आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, रिया हे चुकीचं वागलीस तू. आणि लगेचच आता रियाचं थोबाड थेट मीराने फोडलेलं असतं आणि रियाला मीरा म्हणत असते, स्वतःच्या वडिलांवर हात उचललास तू, याच्यानेच सिद्ध होतंय की तू आमच्या घराची सून व्हायच्या लायकीची नाहीयेस. आता हे वाक्य ऐकल्यावर लगेचच रियाला कळून चुकलेलं असतं की आपण किती मोठी चूक केली आहे, आपण स्वतःच्याच वडिलांवर हात उचलला आहे. आणि अशातच आता रिया म्हणत असते, माफ कर मला मीरा, खरंच माफ कर, मी चुकले. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अगं माफी माझी काय मागतेस तू, स्वतःच्या स्वतःच्या वडिलांवर हात उचललास तू, तुला एवढंही कळत नाही की माफी कोणाची मागायची. आणि अशातच आता रिया थेट स्वतःच्या वडिलांची माफी मागण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्याच वडिलांनी आता तिला झिडकारलेलं असतं आणि तिचे वडील म्हणत असतात, तू तू माझ्यावर हात उचलून माझी माफी मागतेस, अगं काय ठेवलंस तू माझं?
स्वतःच्या स्वार्थासाठी तू माझ्यावर हात उचललास, एवढंच एवढंच ओळखलंस का तू मला? आणि आता थेट रिया म्हणत असते, मम्मा डॅडना सांग ना मला माफ करायला, चुकले मी, मला असं वागायला नको होतं, पण मी काय करू? खरंच जर माझ्या रवीच्या बाबतीत कोणी असा विचार करत असेल आणि त्याला कोणताही त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर मात्र मी कसं शांत होऊ? मम्मा तूच सांग ना मला, जर उद्या डॅडना कोणी काही केलं तर तू देखील शांत उभं राहून पाहशील का? त्यावर मात्र आता थेट विक्रांत म्हणत असतात, म्हणून का तू माझ्यावर हात उचलणार का? त्यावर लगेचच आता रिया खूपच स्वतःला गिल्टी फील वाटून घेत असते. आणि अशातच आता थेट रियाला मीराने असं म्हटलेलं असतं, तुझ्यासारख्या मुलीला जर खरंच आमच्या घरची सून केली ना तर खरंच वादळ येईल वादळ घरात. त्यावर लगेचच रिया म्हणत असते, मीरा खरंच I am so sorry, खरंच मला नाही कळलं, मला असं नको वागायला होतं. आणि अशातच आता मीराने थेट विक्रांत आणि विक्रांतच्या मुलीला थेट तिथंच ठेवून आपलं घर गाठलेलं असतं. घरी आलेल्या मीराला पाहून सत्या म्हणत असतो, काय ग धुमकेतू, कुठे गेली होतीस तू? त्यावर लगेचच आता मीराने स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितल्यावर रवी म्हणत असतो, काय रिया असं वागली? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, काय चुकीचं वागली? तिच्या बापाने तुला किडनॅप केलं, त्यावेळेला त्याने विचार नाही केला, मग ती तरी आपल्या बापाचा विचार का करेल? त्यावर लगेचच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, अहो असं कसं बोलता तुम्ही? अहो मला माहिती आहे तिच्या वडिलांकडून चूक झाली, त्यांनी आपल्या रवी भाऊजींबरोबर असं वागायला नको होतं, म्हणून काय त्या मुलीने आपल्या वडिलांवर हात उचलायचा, हे चुकीचं आहे, तुम्ही उगाचच चुकीला समर्थन देऊ नका. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, बघ रव्या, तुझी वहिनी म्हणजे एकच नंबर आहे, बघ स्वतःचा नाही तर सगळ्यांचा विचार करते, भाग्य आहे लेका भाग्य आहे, अशी वहिनी क्वचितच कोणाला तरी मिळते. आणि अशातच आता रवी स्मित हास्य करतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता रिया, रियाचे वडील आणि रियाची आई तिथे पोहोचलेले असतात. आणि अशातच आता त्या तिघांना पाहून थेट सत्यजित म्हणत असतो, अगं धुमकेतू, तू आलीस ह्यांच्या घरात ना इथे, आणि हे तिघंही तुझ्या मागोमाग इथे. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मीरा मीरा खरंच मी तुम्हा सगळ्यांची माफी मागायला आली आहे, मी डॅडची माफी मागितली, त्यांनी मला माफ देखील केलंय. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट विक्रांत रवीची माफी मागण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला आता सत्या म्हणत असतो, अगं धुमकेतू हा एक नंबरचा नाटकीखोर माणूस आहे, माझा तर याच्यावर विश्वास नाहीये. त्यावर लगेचच रवीही आता आतल्या आत चिडलेला असतो, पण शेवटी रियासाठी तो मूग घेऊन गप्प असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता विक्रांतने हात जोडलेले असतात. त्याच वेळेला सुधाकर म्हणत असतो, ओ सत्यजितराव, जरा शांत बसता का तुम्ही? इथे चांगल्यात चांगलं होऊ दे, तुम्ही मधात कसं करताय? त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, रव्या तुला काय प्रॉब्लेम नाही येणार आहे? तुला मला विचारायचं आहे, तू खरंच या नात्याला पुढे नेण्याचा विचार करतोयस का? त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, हो बाप्पा, मी या नात्याला पुढे नेण्याचा विचार करतोय, पण ह्यांनी माझ्याबरोबर जे वागलंय ते कसं विसरू? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, प्लीज रवी जाऊ दे ना, विसर ना ते. खरंच डॅड ना तुझा राग आला होता, पण आता तुझ्याबद्दल त्यांना प्रेम वाटतंय, हो ना डॅड, हो ना डॅड? त्यावर लगेचच आता मान हलवत विक्रांतही तेच म्हणत असतात. आणि अशातच आपण पाहतोय आता रिया विक्रांतच्या समोरच रवीचा हात धरते आणि म्हणत असते, डॅड खरंच तुमची आमच्या नात्याला परमिशन आहे ना? त्यावर लगेचच विक्रांत आणि विक्रांतची बायको हो असं म्हणतात. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की मीराने सणसणीत थोबाड रियाचं फोडल्यामुळे रियाचं डोकं ठिकाणावर आलं आहे. पण खरंच ही मुलगी तर जरा जास्तच लाडावलेली आहे, त्यामुळे या मुलीला सांभाळणं तितकंसं सोपं नाही आहे रवीला. थोडे काही दिवसानंतर रवी खरंचच तिला चांगल्या प्रकारे ओळखू लागेल आणि त्यानंतर मात्र या रवीच्या बायकोला मीरा देखील आपल्या पद्धतीने चांगलंच सरळ करेल, कारण शेवटी रवीच्या बायकोला मीराबरोबरच राहायचं आहे एकाच घरात. आणि शेवटी जॉईंट कुटुंबामध्ये राहणं ही मजाच काही वेगळी असते. आता हल्लीच्या काळामध्ये जॉईंट कुटुंब फारसे राहिलेले नाही आहेत.
आजच्या काळामध्ये काही जे एकत्र कुटुंब आहेत त्यांना पाहता आपल्याला असंच वाटतं की किती छान कुटुंब आहे, किती प्रेमळ कुटुंब आहे. पण खरंच येत्या काळामध्ये रवीची बायको, सत्याची बायको आणि पंकजची बायको अशी तिघंही या गायकवाड कुटुंबामध्ये एकत्र राहू शकतात का? आणि राहिले तर पाहायला किती मजा येईल, कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.